सर्वप्रथम महायुतीचा धर्म पाळण्यामध्ये आम्ही दुधात साखरच टाकलेली आहे. मिठाचा खडा टाकण्याचं काम सातत्याने नरेंद्र पवार करत आहेत. 2019ची निवडणुकीमध्ये देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना देवेंद्र फडणवीस सांगूनसुद्धा नरेंद्र पवार यांनी अपक्ष म्हणून निवडणूक लढवलेली आहे. ती महायुतीच्या धर्माच्या विरोधात लढवली असल्यामुळे लोकांसांगे ब्रह्मेना नाप्रमाण कोरडे पाषाण अशा भूमीत नरेंद्र पवारांनी वावरू नये. आज पण कल्याणच्या संपूर्ण जे नेते लोक आहेत किंवा पत्रकार आहेत, या सर्वांना माहिती आहे की नरेंद्र पवार अपक्ष तयारी करतायत आणि युती धर्म म्हणून आम्ही भाजपच्या वरिष्ठ नेत्यांना सांगणं आमचं कर्तव्य आहे. त्यामुळे नरेंद्र पवारच्या बद्दल आम्ही या ठिकाणी स्टेटमेंट केलेली आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की कपिल पाटील खासदारकीला जेव्हा या ठिकाणी उभे होते तेव्हा कपिल पाटीलच्या कोर कमिटीमध्ये अरविंद मोरे होता आणि कोर कमिटीमध्ये कपिल पाटील जे खासदार साहेब होते आमचे, त्यांना मी सांगितलं होतं की नरेंद्र पवार हा गद्दारी करत आहे आणि कपिल पाटीलला पाडण्याचा प्रयत्न करत आहेत. नरेंद्र पवार रात्रीच्या मिटिंगा या मोण्या परिसरामध्ये, अटाली परिसरामध्ये घेत होता आणि त्या कपिल पाटील साहेबांच्या विरोधात घेत होता आणि भारतीय जनता पक्षाच्या प्रमुख लोकांनीच कपिल पाटील साहेबांची या ठिकाणी खासदारकी पाडलेली आहे. कथोरेंचं नाव कपिल पाटील साहेबांनी स्वतःनीच घेतलं होतं आणि भारतीय जनता पक्षाचे जुने लोक जे आहेत त्यांनीसुद्धा कपिल पाटील साहेबांचं काम या ठिकाणी मनापासून केलं नाही. काही शिंदे गटातल्या लोकांनी केलं नसेल, पण आम्ही नरेंद्र मोदीचे कट्टर समर्थक आहोत आणि कपिल पाटील साहेबांचे पण खंदे समर्थक आहोत. त्यामुळे नरेंद्र मोदी साहेबांच्या पाठीशी खंजीर खुपसण्याचं काम आम्ही केलं नाही आहे. आम्ही बाळासाहेब ठाकरेंचे संपूर्ण कट्टर असे समर्थक आहोत आणि बाळासाहेबांनी आम्हाला गद्दारी शिकवलेली नाही आहे, ती नरेंद्र पवारच्या रक्तामध्ये आहे.